नमस्कार मित्रांनो, आज इथं सोमवारसाठी क्लोज स्ट्रॉंग आहे मित्रांनो. माझ्याजवळ क्लोज तुम्ही पाहिजे तितकं प्ले करू शकता, तुमच्या कृतीनुसार तुम्ही क्लोज हा प्ले करू शकता. पण क्लोजबरोबर जोडी देखील यायची शक्यता आहे, पण अलीकडं या 2 आठवड्यात जोडी ही पास झालेली नाही आहे 2-3 आठवड्यात, त्यामुळं जोडीपेक्षा क्लोज चांगला आहे. क्लोज तुम्ही सुट्टं प्ले केला तरी देखील चालेल. 2 जोड्या देणार आहे, एका जोडीचं लाईन ट्रिक दाखवतो बघा, जर चांगलं वाटलं तर प्ले करा, अन्यथा ट्रिकची मजा घ्या आणि सोडून द्या मित्रांनो. तर बघा मित्रांनो, क्लोज कोणत्या पद्धतीने यायला लागला इथं. तर हा चौका क्लोज आहे, तर हा चौका क्लोज चालतोय. हा अट्टा क्लोज आहे, तर हा अट्टा क्लोज चालतोय. हा अट्टा क्लोज आहे, तर हा अट्टा क्लोज चालतोय. आणि हा नववा क्लोज आहे, तर इथं क्लोज नववा चालायला पाहिजे मित्रांनो. तर हा नववा का चालायला पाहिजे बघा मित्रांनो. तर हे 10 बेरीज आणि हे 9 बेरीज, 10 आणि 9 यांची बेरीज 9 चालत्या. तर त्यानंतर हे 9 बेरीज आणि हे 10 बेरीज, 9 10ची बेरीज देखील 9च चालते. तर हे 10 बेरीज आणि 9 बेरीज, 10 9ची बेरीज देखील 9च चालते. हे 3 वेळा 9 बेरीज चालते मित्रांनो. थर्ड राऊंडमध्ये पण, चौथ्या राऊंडमध्ये पण आणि पाचव्या राऊंडमध्ये पण क्लोजसाठी लाईन ट्रिक दाखवणार आहे बघा, कारण क्लोजच स्ट्रॉंग आहे याचा. हे ज्यावेळेला 3 वेळा 9 9 बेरीज चालली मित्रांनो, तर हा तसा ओपन आणि हा नववा ओपन, 10 9चा फरक देखील 9 चालतोय ओपन ओपनचा. त्यानंतर हा छक्का ओपन, हा पंजा ओपन, 6 5चा फरक देखील 9च चालतोय. तर हा दशा ओपन आणि हा नववा ओपन, 10 9चा फरक देखील 9च चालतोय. हे देखील ओपन ओपन 9 फरक, ओपन ओपन 9 फरक, ओपन ओपन 9 फरक 3 वेळा चाललं मित्रांनो. तर आता हा दशा क्लोज आणि नववा ओपन यांचा फरक 9 चालावं, एका क्लोज दशा ओपन यांचा फरक 9 चालावं, तर इथे येणारा क्लोज नववा आणि हा अट्टा ओपन यांच्यामधला फरक 9 चालण्यासाठी इथं हा नववा क्लोज यायला पाहिजे मित्रांनो. तर नववा आणखीन काय यायला पाहिजे बघा मित्रांनो. चौथ्या राऊंडमध्ये पण दाखवलो, तिसऱ्या राऊंडमध्ये पण दाखवलो मित्रांनो. तर नववा आणखीन एक बाजूनं काय यायला पाहिजे बघा. तर हा एक्का क्लोज आणि हा पंजा क्लोज, हा क्लोज क्लोज फरक 4 चालतोय मित्रांनो, एकदा 4 फरक चालतोय. त्यानंतर हा सत्ता क्लोज आणि हा दुरी क्लोज यांचा फरक 5 चालतोय. दशा क्लोज पंजा क्लोज याचा फरक 5 चालतोय. तर हा नववा क्लोज चौका क्लोज याचा फरक देखील 5च चालतोय मित्रांनो. हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे. ज्यावेळेला हा क्लोज क्लोजचा फरक 4 चालला, त्यावेळेला हा अट्टा ओपन दुरी ओपन हा ओपन ओपनचा फरक हा 4 चालला मित्रांनो एकदा. तर हे क्लोज क्लोज ज्यावेळेला 5 फरक चाललं, तर पंजा ओपन दशा ओपन याचा फरक 5 चालला. तर दशा क्लोज पंजा क्लोज याचा फरक 5 चालला, तर हा धुरी ओपन सत्ता ओपन याचा फरक 5 चालला. तर हा नववा क्लोज चौका क्लोज याचा फरक ज्यावेळेला 5 चालला, त्यावेळेला हा दशा ओपन पंजा ओपन याचा फरक हा 5च चालला मित्रांनो. तर ज्यावेळेला हा अट्टा ओपन दुरी ओपन हा ओपन ओपनचा फरक 4 चालला, त्यावेळेला हे 4 बेरीज दशा क्लोज यांची बेरीज देखील 4च चालायला पाहिजे. तर हा पंजा ओपन दशा ओपन यांचा फरक ज्यावेळेला 5 चालला, तर हे 5 बेरीज दशा क्लोज यांची बेरीज ही 5च चालायला पाहिजे. हे दुरी ओपन सत्ता ओपन यांचा फरक 5 चालला, तर हे 4 बेरीज आणि एका क्लोज यांची बेरीज देखील 5च चालायला पाहिजे मित्रांनो. आणि हा दशा ओपन पंजा ओपन यांचा फरक 5 चालला, तर हे 6 बेरीज आणि येणारा क्लोज नववा आला, तर ह्यांची बेरीज 5 चालेल मित्रांनो. तर हे एक चौथ्या राऊंडमध्ये झालं. तर आता पाचव्या राऊंडमध्ये बघा नववा क्लोज कोणत्या पद्धतीने येतोय.
तर बघा मित्रांनो, हे 3 फरक आणि हे 9 बेरीज, 3 9 यांचा फरक 6 चालतोय. हा 3 9चा फरक जर 6 चालला तर 1 बेरीज सत्ता क्लोज याचा फरक देखील 6चा चालतोय. 3 नंतर हा परत 3 फरक आणि 10 बेरीज, 3 10चा फरक हा 7 चालला मित्रांनो. तर याच्या क्रॉसला हे 7 बेरीज आणि चौका क्लोज, 7 4चा फरक देखील 7च चालतोय मित्रांनो. तर 3 नंतर हा 10 फरक आणि हा 9 बेरीज, 10 9चा फरक हा 9 चालतोय. तर याच्या क्रॉसला हे 9 बेरीज आणि 8 क्लोज, 9 8चा फरक देखील 9च चालतोय. तर यानंतर हा 10 फरक आणि हा 4 बेरीज, 10 4चा फरक जर 4 चालला तर याच्याच क्रॉसला हे 4 बेरीज आणि 8 क्लोज, 4 8चा फरक देखील 4च चालतोय मित्रांनो. तर याच्याखाली हा 7 फरक आणि 2 बेरीज, 7 2चा फरक जर 5 चालला मित्रांनो तर याच्या क्रॉसला हे 4 बेरीज आणि येणारा क्लोज यांच्यामधला फरक हा 5 चालण्यासाठी जर इथं 9 आला तर 4 9चा फरक 5 चालण्यासाठी तर 9वा क्लोज हा चालायला पाहिजे मित्रांनो. तर या पद्धतीनं हा 9वा क्लोज स्ट्रॉंग आहे मित्रांनो. तर 9वा क्लोजसाठी आता छक्का ओपनसाठी देखील लाईन ट्रिक आहेत मित्रांनो, पण टेबल जास्त दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल, त्यासाठी आता थोडक्यात दाखवतो बघा. हा 9वा ओपन आहे तर 4 बेरीज पंजा ओपन यांची बेरीज 9 चालते, दशा ओपन तर 7 बेरीज तिरी ओपन यांची बेरीज 10 चालते, एक्का ओपन तर 5 बेरीज आणि येणारा छक्का ओपन यांची बेरीज 1 चालण्यासाठी तर छक्का ओपन यायला पाहिजे मित्रांनो. ह्या पद्धतीने हे 6-9 जोडी आहे. तर 3 फरकासाठी देखील लाईन ट्रिक आहे मित्रांनो आणि छक्का ओपनसाठी देखील टेबलवर इथं लाईन ट्रिक आहेत, पण सर्व काही दाखवत बसलो तर लॉक सिस्टीमची लाईनी दाखवण्यासाठी व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो, त्यासाठी लॉक सिस्टीमची लाईन दाखवतो बघा, ते देखील थोडक्यात थोडक्यातच दाखवणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा बुधवारी चालतोय 29 जोड, दुरी ओपनवर 9वा क्लोज चालतोय. त्यानंतर हा सरकून गुरुवारी दुरी ओपनवर छक्का क्लोज चालतोय. पहिल्यांदा दुरी ओपनवर 9वा क्लोज चालला होता, 9ला 3 कमी हा छक्का क्लोज चालला पण गुरुवारी. तर आता शुक्रवारी 6ला 3 कमी तिरी क्लोज म्हणजे 23 जोड चालायला पाहिजे. तर ही शुक्रवारी जोड चालत्या 23ची मित्रांनो. ह्या ज्यावेळेला जोड्या राईटमध्ये चालल्या तर हाच दुरी ओपन 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात सोमवारी दुरी ओपन दुरी क्लोज चालायला पाहिजे, पण ओपन चालतोय दुरी मित्रांनो, दुरी क्लोज दुरी ओपन यायला पाहिजे सोमवारी तिसऱ्या आठवड्यात, पण दुरी ओपनवर मित्रांनो. हा दुरी ओपन दुसऱ्याच आठवड्यात पण सोमवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो हा दुरी ओपन दुरी क्लोज येतोय, पण ओपन चालतोय छक्का. पहिल्यांदा काय चालला होता, दुरी चालला होता तिसऱ्या आठवड्यात, तर दुसऱ्या आठवड्यात 2ला 4 तेजी छक्का चालला, तर 6ला 4 तेजी आता दशा यायला पाहिजे, पण चालूच आठवड्यात आणि बुधवारी. जर हा दुरी ओपनवर तिरी क्लोज ही 23ची जोडी चालत्या ज्यावेळेला, त्यावेळेला याच आठवड्यात मित्रांनो हा दुरी ओपनचा दुरी क्लोज चालतोय, पण 6ला 4 तेजी दशा ओपनवर चालतोय मित्रांनो. ह्या जोड्या ज्यावेळेला राईटमध्ये चालल्या मित्रांनो तर ही जोड चालल्यानंतर हा ओपन चालतोय सत्ता क्लोज चालत्या तिरी मित्रांनो, मंगळवारी एक घर खाली मंगळवारी चालते. तर ह्या जोडीवर ही जोड चालल्यानंतर देखील एक आठवडा खाली मंगळवारीच मित्रांनो 4ला 3 कमी ओपन चालतोय एक्का, क्लोज चालतोय दुरी मित्रांनो. पहिल्यांदा काय चालला आता? क्लोज तिरी चालला आता, त्यानंतर काय चालला? दुरी चालला. तर आता क्लोज चालायला पाहिजे एक्का. तर ओपन चालतोय सत्ता, 7ला 4 कमी, 7ला 3 कमी चौका, तर 4ला 3 कमी एक्का ओपन, म्हणजे 11ची जोड चालायला पाहिजे दुसऱ्या आठवड्यात मंगळवारी. ज्या वेळेला ह्या जोडीवर ही जोड चालली मित्रांनो, तर दुसऱ्याच आठवड्यात मंगळवारी ही 11ची जोड अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. हे झालं फाउंडेशन आपलं. तर आता इथून बघा मित्रांनो, हा तिरी क्लोज कट अट्टा क्लोज जर गुरुवार मार्केटला कधी रिलीज केला, अठ्ठा क्लोज मित्रांनो, अठ्ठा क्लोज जर कधी रिलीज केला तर हा फरक चालतोय 3चा मित्रांनो. हा दुरी क्लोज कट सत्ता क्लोज जर गुरुवार मार्केटला कधी चालला तर हा जोडीत फरक चालतोय 4चा मित्रांनो. पहिल्यांदा काय चालला तर 3चा फरक, 4चा फरक, तर आता 5चा फरक चालायला पाहिजे. तर हा एक्का क्लोज कट छक्का क्लोज गुरुवार मार्केटला जर कधी चालला तर हा 5 फरक अगदी राईटमध्ये चालतोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा अठ्ठा क्लोजवर ज्यावेळेला 3 फरकाची जोड ही चालली, हाच अठ्ठा क्लोज अठ्ठा ओपनला जर सोमवारी रिलीज करणार झाला तर जोड काय चालते? 87ची जोड चालते मित्रांनो. तर हा सत्ता क्लोज सत्ता ओपनला जर सोमवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला सत्ता ओपन मित्रांनो, तर हा जोड काय चालतोय? 73 चालतोय मित्रांनो. पहिल्यांदा काय चालला? अठ्ठा ओपन चालल्यावर क्लोज चालला सत्ता, 7ला 6 तेजी क्लोज चालला तिरी, तर आता 3ला 6 तेजी क्लोज चालायला पाहिजे नववा आपण कधी मित्रांनो, हा छक्का क्लोजचाच छक्का ओपन ज्या वेळेला सोमवार मार्केटला चालेल त्याच वेळेला तो नववा क्लोज चालायला पाहिजे. पण छक्का ओपन इथंच का रिलीज होणार मित्रांनो, तर त्यासाठी बघा काय आहे आणि छक्का ओपनवर हा नववा क्लोज का चालणार, ही जोड इथं का चालत्या, तर त्यासाठी बघा मित्रांनो, हे अठ्ठा ओपन जर तो इथं 87 जोड जर करता तो रिलीज करणार झाला तर इथून बघा मित्रांनो, गुरुवारी 1 2 3 4 5 6 आणि 7व्या आठवड्यात जोडी चालत्या 53ची मित्रांनो, 7व्या आठवड्यात गुरुवारी. जर इथं सत्ता ओपनवर ही 73ची जोडी जर करता तो रिलीज करणार झाला तर आता गुरुवारपासून सरकून बुधवारी मित्रांनो 1 2 3 4 5 आणि 6, 6व्या आठवड्यात जोडी चालू होतोय 60ची मित्रांनो. पहिल्यांदा ओपन काय चालला? पंजा चालला, छक्का चालला, तर आता मंगळवारी सत्ता ओपन चालायला पाहिजे. तर क्लोज चालतोय तिरी, 3ला 7 तिची क्लोज चालतोय दसा, तर 10ला 7 तिची क्लोज चालायला पाहिजे सत्ता, म्हणजे ओपन पण सत्ता क्लोज पण सत्ता, जोड चालायला पाहिजे 77 मंगळवारी पण 5व्या आठवड्यात मित्रांनो, कारण हे 7व्या आठवड्यात, हे 6व्या आठवड्यात, तर आता 5व्या आठवड्यात जर करता येतं तो छक्का ओपन रिलीज करून 6-9ची जोडी जर तो रिलीज करणार झाला तर पहिल्यांदा गुरुवारी 7व्या आठवड्यात, बुधवारी 6व्या आठवड्यात, तर आता इथं मंगळवारी 5व्या आठवड्यात मित्रांनो 1 2 3 4 5व्या आठवड्यात मित्रांनो ही डबल 7ची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. ही जोडी ज्यावेळेला चालते मित्रांनो, हे 77, हे 60 आणि हे 53ची जोडी ज्यावेळेला चालत्या त्यावेळेला एक आठवडा खाली मंगळवारी मित्रांनो जोडी चालतोय 12, काय चालतोय? 12चा चालतोय मित्रांनो.
तर एक आठवडा खाली जोडी चालते 08ची, पण सरकून बुधवारी मित्रांनो. आणि एक आठवडा खाली सरकून बुधवारपासून सरकून गुरुवारी जोडी चालत्या 94ची मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा एक्का ओपन चालला, क्लोज चालला दुरी, 1ला 1 कमी दशा ओपन चालला, क्लोज चालला अट्टा. पहिल्यांदा क्लोज चालला तर दुरी, 2ला 6 तिजी हा अट्टा क्लोज, 8ला 6 तिजी चौका क्लोज यायला पाहिजे आणि दशा ओपनला 1 कमी नववा ओपन यायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे 9-4. तर ही 9-4 जोडी अगदी राईटमध्ये तो चालवला मित्रांनो. तर इथून ज्या वेळेला मित्रांनो ह्या जोडीवर ही जोड तो चालवला तर हाच दुरी क्लोज कट सत्ता क्लोज 1 2 3 4 5 6व्या आठवड्यात हा सत्ता क्लोज रिलीज व्हायला पाहिजे. पण अठ्ठा ओपन रिलीज होत असताना तो सत्ता क्लोज रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. दुरी कट सत्ता क्लोज घेऊन तो अठ्ठा ओपन रिलीज व्हायला पाहिजे. तर ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालली मित्रांनो त्यावेळेला हा अट्टा क्लोज कट तिरी क्लोज 1 2 3 4 5व्या घरावर, पहिल्यांदा 6व्या घरावर तर आता 5व्या घरावर मित्रांनो हा अठ्ठा क्लोज कट तिरी क्लोज घेऊन हा सत्ता ओपन रिलीज व्हायला पाहिजे. त्यावेळेला ही 73ची जोडी रिलीज करतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला ह्या 77वर हे 9-4ची जोडी चालवला तर इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात मित्रांनो चौका क्लोज कट नववा क्लोज रिलीज होत असताना छक्का ओपनवरच इथं रिलीज व्हायला पाहिजे तो नववा क्लोज, म्हणजे जोडी चालायला पाहिजे आपली 6-9ची मित्रांनो. तर ही एक लाईन ट्रिक झाली. तर आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीने आहे 6-9 जोडीसाठीच. तर हे लाईन ट्रिक मधनंच दाखवतो मित्रांनो. हा 96 जोड चालतोय, नववा ओपनवर 8 फरक, 7 फरक, तर 9ला 2 तिजी एक्का ओपनवर 8 फरक आणि 1ला 2 तिजी तेरी ओपनवर हा 9 फरक, 8 फरक आणि हे 7 फरक. तर हा 7 फरकाचा सत्ता क्लोज चालायला पाहिजे, छक्का क्लोज छक्का ओपन यायला पाहिजे, जोडीत बेरीज 3 चालते मित्रांनो. तर हा नववा कट चौका ओपन येतोय, 8 फरकाचा अट्टा क्लोज चालतोय, जोडीत बेरीज 2 चालते मित्रांनो. पहिल्यांदा 3 बेरीज चालली, हे 2 बेरीज चालली, आता 1 बेरीज चालायला पाहिजे. तर पहिल्यांदा सरळच छक्का क्लोज छक्का ओपन आलता, दुसऱ्या वेळेला नववा कट चौका आलता, तर आता हा दुरी क्लोज दुरी ओपन सरळ येतोय आणि 9 फरकाचा नववा क्लोज जोडीत बेरीज 1, म्हणजे ही जोडी राईटमध्ये चालते मित्रांनो. ह्या जोडीवर जोड्या ह्या राईटमध्ये चालतात. त्यावेळेला हा सत्ता क्लोज सत्ता ओपन जर मंगळवार मार्केटला आला मित्रांनो तर जोडीची बेरीज ही 8च चालते. हा अट्टा क्लोज अट्टा ओपन जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज केला तर जोडीत बेरीज ही 8च चालते मित्रांनो. आणि हा नववा क्लोज नववा ओपन जर कधी मंगळवार मार्केटला रिलीज केला मित्रांनो तर ही जोडीत बेरीज 8चीच चालते मित्रांनो. तर ज्यावेळेला ह्या जोड्या राईटमध्ये चालल्या मित्रांनो तर हा सत्ता ओपन सत्ता ओपनला सत्ता ओपन जर या मार्केटला कधी रिलीज केला, सत्ता ओपन मित्रांनो जर कधी रिलीज केला तर जोडीत बेरीज 5ची ही कॉमन चालते मित्रांनो. हा अठ्ठा ओपनला अठ्ठा ओपन जर कधी या मार्केटला रिलीज केला तर जोडीत कॉमन बेरीज 5ची चालते मित्रांनो. आणि हा नववा ओपन नववा ओपनला नववा ओपन जर कधी या मार्केटला रिलीज केला तर जोडीत बेरीज ही 5ची कॉमन चालते मित्रांनो. तर नववा ओपनवर छक्का क्लोज, अठ्ठा ओपनवर सत्ता क्लोज आणि सत्ता ओपनवर अठ्ठा क्लोज, ह्या जोड्या ज्यावेळेला चालल्या मित्रांनो तर हा अठ्ठा क्लोज बेरीज 8 जर याच मार्केटला रिलीज केला बेरीज 8 मित्रांनो तर जोडी चालते 8 0ची 80ची जोडी चालते मित्रांनो. तर हा क्लोज आहे सत्ता, तर सत्ता क्लोजचा 7 बेरीज जर या मार्केटला कधी रिलीज केला तर जोडी काय चालत्या 89ची मित्रांनो, 8 9ची, पहिल्यांदा 8 10ची जोडी चालली, 8 9ची चालली, तर आता जोडी चालायला पाहिजे डबल 8ची मित्रांनो. तर हा छक्का क्लोज 6 बेरीज जर कधी या मार्केटला रिलीज केला तर हे डबल 8ची जोडी तो अगदी राईटमध्ये चालवला आहे मित्रांनो. तर आता याच्यानंतर बघा मित्रांनो, एक आठवडा वर मित्रांनो सोमवारी ही जोडी चालते 25, एक आठवडा वर, तर हे जागेवर जोडी चालते 92. आणि हे जोडी ज्यावेळा चाललं त्यावेळेला पहिल्यांदा एक आठवडा वर बघितलं, दुसऱ्या ट्रिकमध्ये चालू आठवड्यातच बघितलं, तर आता ही जोडी चालल्यानंतर इथं जोडी चालायला पाहिजे 6 9ची मित्रांनो. हे दुरीवर 3 फरक, 2ला 7 तिची 9वा ओपनवर 3 फरक आणि 9ला 7 तिची छक्का ओपनवर 3 फरकाची जोडी ही म्हणजे 6 9 जोडी ही अगदी राईटमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. तर ही जोडी का चालायला पाहिजे, कोणत्या पद्धतीनं चालायला पाहिजे, त्यासाठी काय काय आधी चालायला पाहिजे, तर बघा मित्रांनो का चालते ही जोडी. ही जोडी जर मित्रांनो चालणार झाली 25ची, तर इथून बघा मित्रांनो 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात शुक्रवारी मित्रांनो जोडीची बेरीज 8 चालते दुरी ओपनवर, चौथ्या आठवड्यात शुक्रवारी. जर हे 92ची जोडी जर चालणार झाली तर 1 2 3 पहिल्यांदा 4 आठवडे वर सरकलं तर आता तिसऱ्या आठवड्यात पण शुक्रवारपासून सरकून गुरुवारी जोडीची बेरीज 10 चालते आपण दुरी ओपनवरच. पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात 8 बेरीजेची जोडी चालली, 8ला 2 तिची 10 बेरजेची जोडी चालली, तर आता 10ला 2 तिची 2 बेरजेची जोडी दुरी ओपनवर म्हणजे 20 जोडी चालायला पाहिजे दुसऱ्याच आठवड्यात पण बुधवारी मित्रांनो. जर इथं ही 6 9ची जोडी जर तो चालवणार झाला मित्रांनो तर 1 आणि 2 दुसऱ्याच आठवड्यात बुधवारी मित्रांनो कॉमन दुरी ओपन चालतोय, जोडीचा बेरीज हा 2 चालतोय मित्रांनो. हे 2 बेरीज, हे 10 बेरीज आणि हे 8 बेरीज, हे 8 बेरीज चाललंय मित्रांनो. म्हणून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात येणारा क्लोज आणि हा डोक्यावरचा ओपन, हा ओपन क्लोजचा बेरीज देखील 8च चालायला पाहिजे. हा 10 बेरजेची जोडी आहे म्हणून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात येणारा क्लोज आणि हा एक आठवडावरचा ओपन, ओपन क्लोजची बेरीज ही 10च चालायला पाहिजे. आणि हे 2 बेरीज आहे म्हणून 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात येणारा क्लोज आणि हा एक आठवडा वर ओपन तिरी ओपन क्लोजची बेरीज 2 चालण्यासाठी तर 9वाच क्लोज यायला पाहिजे मित्रांनो. हा 9वा क्लोज तर यायला पाहिजे, पण 6 9 जोड चालायला पाहिजे. पण ही जोड जर चालणार झाली मित्रांनो तर बघा हा अठ्ठा ओपन आहे, ज्यावेळेला हे 8 बेरजीची जोडी ज्यावेळेला आपली 80 चालली तर हा अठ्ठा ओपन कट हे कॉमन 3 फरक चालायला पाहिजे, एक आठवड्यावर कॉमन 3 फरकाची जोडी ही चालायला पाहिजे मित्रांनो. आता हे 7 बेरजेची आपली जोडी चालली 8 9, हे अठ्ठा ओपन कॉमन आहे, पहिल्यांदा एक आठवडा वर कॉमन 3 फरक चालला होता, तर आता अठ्ठा ओपन कट 3 फरक चालूच आठवड्यात चालायला पाहिजे. आणि हे 6 बेरजेची जोडी चालत असताना अठ्ठा ओपन कॉमन चालवला आहे तर 8 कट 3 फरक इथं कॉमनमध्ये तो चालवायलाच पाहिजे मित्रांनो. 9वा क्लोज 3 फरक म्हणजे 6 9ची जोडी चालली. तर आणखीन एक बघा मित्रांनो, तर हा क्लोज आहे दशा मित्रांनो, याचा हा दशा क्लोज आहे म्हणून 8 10ची जोडी ज्यावेळेला ही रिलीज केला आहे तो हा दशा क्लोज आहे, तर एक आठवडा वर चालणारी बेरीज आणि हा ओपन 3 7ची बेरीज हे 10च चालायला पाहिजे.
हा 9वा क्लोज आहे, तर अट्टा कट ज्यावेळेला 3 फरक चालणार आहे मित्रांनो त्यावेळेला हा क्लोज 9वा आहे म्हणून येणारा बेरीज आणि एक घर वर ओपन, अट्टा ओपन आणि एक बेरीज ह्यांची बेरीज देखील 9च चालायला पाहिजे. का तर हा 9वा क्लोज आहे म्हणून हे 9 बेरीज चालायला पाहिजे. तर 6 बेरीज रिलीज होत असताना हे अट्टा ओपन कट 3 फरक जर इथं चालणार झालं मित्रांनो तर हा क्लोज आहे आपला अठ्ठा, तर अट्टा क्लोज आहे तर इथं येणारी बेरीज आणि हा एक आठवडा वरचा ओपन ह्यांची बेरीज ही 8 चालण्यासाठी इथं 3 आहे ओपन. जर इथं बेरीज 5 ठेवलं तर 3 आणि 5 8 चालण्यासाठी 5 बेरजेची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. का तर इथं अट्टा क्लोज आहे म्हणून ह्यात ओपन आणि बेरजेची बेरीज हे 8 चालायला पाहिजे. हे सगळं तर झालं मित्रांनो, पण एक आठवडावर हे 3 9ची जोडी चालते, 3 कट अठ्ठा ओपन येतोय, क्लोज दशा चालतोय. आणि हे जर येणार असेल तर 8 कट 3 ओपन येते, क्लोज चालतोय एका मित्रांनो. हे 31ची जोडी चालते, हे 80ची जोडी चालते आणि हे 3 9ची जोडी चालते मित्रांनो. तर ह्या जोडीखालीच ही जोड चालावं, ह्या जोडीखालीच ही जोड चालावं आणि ह्या जोडीखालीच ही जोड सरळमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. हे इतकंच नाही आहे, ह्याच्यासाठी अजून देखील आहेत, अजून देखील जोड्या ह्या वरती रिलीज झालेल्या आहेत मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इथून ही जोड जर चालणार झाली मित्रांनो तर हे जोड चालायच्या आधी मित्रांनो, ही 80ची जोड चालायच्या आधी हे छक्का ओपनवर 7 बेरजेची जोडी चालते एक आठवडावर मंगळवारी मित्रांनो. तर हे 8 9 चालायच्या आधी नाही मित्रांनो, इथं नाही, ही जोड जर चालणार झाली 2 फरक तर 1 2 3 4 5, पाचव्या आठवड्यात 2 कट 7 बेरीज चालायला पाहिजे, 2 कट 7 बेरीज पाचव्या आठवड्यात चालायला पाहिजे. आता हा एक फरक कट 6 बेरीज, पण 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात बेरीज चालायला पाहिजे 6 मित्रांनो. तर जोडीचा संबंध नाही आहे, हे 7 बेरीज चालायला पाहिजे, 6 बेरीज चालायला पाहिजे, तर आता बेरीज चालायला पाहिजे 5ची मित्रांनो. जर हे 10 फरक जर चालणार झालं तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात जोडीची बेरीज ही 5 चालते, हे 5 बेरीज 6 बेरीज आणि 7 बेरीज चालते मित्रांनो. पण हे 7 बेरीज ज्यावेळेला चालते तर हे 7 बेरीज गुरुवारी जोडीत उलटा फरक 7 चालतोय मित्रांनो. 6 3चा फरक हा 7 चालतोय, हा 7 बेरीज आहे म्हणून जोडीत उलटा फरक 7 चालतोय, पण तिरी ओपनवर चालतोय. हा 6 बेरीज आहे तर याच आठवड्यात मित्रांनो 0 6चा फरक देखील उलटा फरक हा 6च चालतोय, पण छक्का ओपनवर चालतोय. पहिल्यांदा कशावर चालला होता? तिरी ओपनवर चालला होता, छक्का ओपनवर चालला होता, तर आता 9वा ओपनवर चालायला पाहिजे, जोडीत उलटा फरक 5 मित्रांनो. तर हा 5 बेरीज आहे तर हा याच आठवड्यात जोडीत उलटा फरक हा 5चाच चालतोय मित्रांनो, पण 6ला 3 तिची 9वा ओपनवरच 5 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. मित्रांनो इथं अजून पण जोड्या आहेत तिथं दाखवण्यासारख्या, पण आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ इथंच मी थांबवतोय. 6 9ची जोडी मेन राहील मित्रांनो. व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, कारण शेवटला लिहून देत नाही आहे मी, 2च जोड्या देतोय. 6 9, आणखीन एक जोडी राहील माझी 5 9ची मित्रांनो. 5 9 आणि 6 9 ह्या 2 जोड्या आहेत. बघा, चांगलं वाटलं तर प्ले करा आणि आता ट्रिकची मजा घ्या, सोडून द्या मित्रांनो. ओके मित्रांनो.